नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या सीमा हिरे यांचा तिसऱ्यांदा विजय. 68,116 मतांनी ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांच्यावर सीमा हिरे यांचा दणदणीत विजय. सीमा हिरे यांच्या उमेदवारीमुळे पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजपचा अंतर्गत वाद आला होता उफाळून. सीमा हिरे यांच्या विरोधात भाजपमधून मनसेत गेलेले दिनकर पाटील यांनीही केले होते आवाहन. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांचा सीमा हिरे यांनी केला दारुण पराभव.
आई बरोबर एक महिना झाला तुम्ही प्रचाराला बरोबर फिरत होता, काय सांगाल तुम्ही?
खूप छान प्रतिसाद जनतेने दिलेला आहे. लाडकी बहिणीचा पण खूप उपयोग ह्या महायुती सरकारला झालेला आहे. हे जे निकाल जो लागलेला आहे तो श्रेय प्रत्येक कार्यकर्त्याला आहे, प्रत्येक महिलेला आहे, जिने ताईंचं पत्रक वाटलं, जिने ताईंसाठी एक महिन्यापासून सर्वच महिला मोर्चा असेल, युवा मोर्चा असेल, सर्व पदाधिकाऱ्यांनी अगदी रात्रंदिवस ताईंचं काम केलेलं आहे. खूप चांगला अनुभव होता आणि ह्या इलेक्शनमध्ये खूप शिकायला पण मिळालं.
या विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
सगळ्या जनतेला, सगळ्या मतदारांना आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला याचं श्रेय आहे.
काय आनंद झालाय आज?
खूप आनंद झाला आहे, शब्दात नाही सांगता येणार आहे. थोडंसं टेन्शन आलं होतं 7-8 दिवसांपूर्वी, काय होतं काय होतं, कारण की भरपूर समोरच्या लोकांनी पैशाचा खूप वापर केलेला होता या इलेक्शनमध्ये, परंतु आम्हाला माहिती होतं की धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा कायम विजय होतो.
काय सांगाल? परत एकदा तिसऱ्यांदा जनतेने विश्वास टाकला तुमच्यावर, काय?
सगळ्या जनतेचं मी मनापासून आभार मानते, सगळ्या मतदारांचा आभार मानते, आमच्या लाडक्या बहिणींचा आभार मानते, सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व आमचे नागरिक या सगळ्यांचं मनापासून आभार मानते की महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली. या योजनेमुळे अनेक आमच्या बहिणींनी मोठ्या संख्येने येऊन इथे मतदान केलेलं आहे. महायुती सरकारने केले कामं 5 वर्षात आणि 10 वर्षात आपल्या मतदारसंघात झालेली विकास कामं या जोरावर नागरिकांनी पुन्हा एकदा संधी दिली, पुन्हा एकदा विश्वास टाकलेला आहे. सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते, त्यांचे अभिनंदन करते.
विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
विजयाचे श्रेय सर्व आमच्या मतदारांना.